नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? 25-26. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. 2526 रुपये गेलाय. सुपर क्वालिटी माल आहे. 2526 रुपये. किती राहिला दादा मला? 8-15 दिवस. सेम आहे का माल? काल काय भाव गेला? 2450. आज 2526. 2526 रुपये गेले. दादा, काय भाव गेला दादा? काय?
2480 गेलाय.
2480. कुठला आहे कांदा? नेमगाव. काल काय भाव गेला? 2480च गेला. 2480 रुपये गेलाय. सुपर क्वालिटी माल आहे. माल बघू शकता, 2480 रुपये. साईज चांगली मालाची. 2480 रुपये. काय भाव गेला काका? 2554. कुठला आहे कांदा? पंचाळा. 2554 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2554 रुपये. काय भाव गेला आता? 2400. कुठला आहे कांदा? माल सांगतो, 2400 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2400 रुपये. कलर चांगला आहे मालाला, साईज पण चांगली आहे. 2400 रुपये. काय भाव गेला आता? 2400. कुठला आहे कांदा? पांगरी. 2400 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2400 रुपये. किती राहिला माल दादा अजून? हा, किती? हम्म? एक एकर. 2400 रुपये गेलाय. काय भाव गेला काका? 2400. कुठला आहे कांदा? पांगरी. 2400 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2400 रुपये. काय भाव गेला काका? 2400. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. 2400 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2400 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे कांदा? निमगाव देवपूर. 2300 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2300 रुपये. काल काय भाव गेला?
24. आज कांदा होता. आज काय भाव गेला? 2306. 2306 रुपये गेला. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे कांदा? वावी. 2300 रुपये गेलाय मग. माल बघू शकता. उन्हाळे का वा?
हा, उन्हाळे.
2300 रुपये गेलाय. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2300. कुठला आहे कांदा? देशवंडी. 2300 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2300 रुपये.
80.
काय भाव गेला दादा? 2350. कुठला आहे कांदा? माळसाकूर. 2350 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2350 रुपये. काय भाव गेला काका? 2300. कुठला आहे कांदा? भेंडाळी. 2300 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2300 रुपये. काय भाव गेला काका?
2315.
2315. कुठला आहे कांदा? 2315 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2315 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? माळसाकूर. 2315 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2223. कुठला आहे कांदा? भेंडाळी. 2223 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2223 रुपये. काय भाव गेला दादा?
2350.
2350. कुठला आहे कांदा?
वडगाव पिंगळा.
वडगाव पिंगळा. 2350 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2350 रुपये.
टाका ना.
काय भाव गेला दादा?
2317 गेला आपला.
2317. उन्हाळे का?
हा, उन्हाळा.
2317 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता.
उन्हाळा कांदा आहे, उन्हाळा.
2317 रुपये.
2376.
2376. 2376 रुपये गेलाय. सुपर क्वालिटी माल आहे.
उन्हाळा.
2376 रुपये. काय भाव गेला काका? 2300. कुठला आहे? मीठ सागर. 2300 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2300 रुपये. काय भाव गेला दादा?
2200.
2200. कुठला आहे कांदा? बागलवाडी. 2200 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2250. कुठला आहे? गुळवंच. गुळवंच ना? 2250 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2250 रुपये. काय भाव गेला दादा? 2222. कुठला आहे? 2278. कुठला आहे कांदा? गुळवंच. 2278 रुपये गेलाय माल. मीडियम साईज मध्ये. 2278 रुपये.
काय भाव गेला दादा? 2291. कुठला आहे कांदा? हा, उन्हाळे का? 2200 2291 रुपये गेलाय. उन्हाळ कांदा आहे. माल बघू शकतो, 2291 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2288. कुठला आहे कांदा? उजनी. 2288 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2288 रुपये. काय भाव गेला दादा? 2225. कुठला आहे कांदा? रामपूर. 2225 रुपये गेलाय माल. 2225 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2212. कुठला आहे कांदा? 2212 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 2212 रुपये. काय भाव गेला दादा? 2248. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? 2248 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, 2248 रुपये. काय भाव गेला काका? 2200. कुठला आहे कांदा? निमगाव. 2200 रुपये गेलाय. Medium size. 2200 रुपये. काय भाव गेले काका? 2200. कुठला आहे कांदा? कोमलाडी. उन्हाळा आहे का? 2200 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकतो, 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2280. कुठला आहे कांदा? बेंडाळ. 2286 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2286 रुपये.
परत करा. महेश खालकर, महेश खालकर, 2286 रुपये.
भेंडाळी ना? 2286 रुपये. काय भाव गेला दादा? 2299. उन्हाळे का? कुठला आहे कांदा? बागलवाडी. 2299 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, 2299 रुपये. काय भाव गेला काका?
2253.
2253. कुठला आहे कांदा? माळसाकूर. 2253 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2253 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2211. कुठला आहे कांदा? पाथरी. उन्हाळे काय? 2211 रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकतो, 2211 रुपये. काय भाव गेला दादा? 2250. कुठला आहे? देशवंडी. 2250 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2250 रुपये. काय भाव गेला दादा?
2251.
2251. कुठला आहे कांदा? दातली. 2251 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2251 रुपये.
काय भाव गेला दादा?
2200 गेला, 2200.
2200. कुठला आहे कांदा? निमगाव. 2200 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव गेला दादा?
2212.
2212. 2212 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2212 रुपये. काय भाव गेला दादा?
2250.
2250. कुठला आहे कांदा?
बागलवाडी.
बागलवाडी. 2250 रुपये गेलाय माल. थोडा मीडियम साईज मध्ये 2250 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
2200.
2200. कुठला आहे कांदा? मीठ सागरी. 2200 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2200. कुठला आहे कांदा? निमगाव. 2200 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2200 रुपये. काय भाव गेला काका? बाबा काय भाव गेला?
भाव दाखवा.
2188. कुठला आहे कांदा बाबा? मीठसागर. 2188 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2188 रुपये. काय भाव गेला काका?
2180.
2180. कुठला आहे कांदा? निमगाव. 2180 रुपये. माल बघू शकतो, 2180 रुपये. काय भाव गेला दादा?
2150.
2150. कुठला आहे कांदा? पंचाळी. 2150 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2150 रुपये. काय भाव गेला काका?
2151.
2151. कुठला आहे कांदा? पेंडाळी. 2151 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 2151 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2100. कुठला आहे कांदा? देशपांडे. 2100 रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, 2100 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2100. कुठला आहे कांदा? तळेगाव दिघे. 2100 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2100 रुपये. काय भाव गेला दादा? 2131. कुठला आहे कांदा? बागलवाडी. 2131 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2131 रुपये. बागलवाडीचा आहे का? 2131 रुपये. काय भाव गेला दादा? 2000. कुठला आहे कांदा? 2000 रुपये गेलाय. मीडियम साईज गोल्ट आहे, 2000 रुपये. काका काय भाव गेला? 2142. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा?
भेंडाळी.
भेंडाळी. 2142 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. 2142 रुपये. काय भाव गेला दादा? 2000. उन्हाळे का?
2000 रुपये गेलाय उन्हाळा कांदा, थोडा मीडियम साईज मध्ये, 2000 रुपये. काय भाव गेला दादा? 2000. कुठला आहे कांदा? पांगरी. 2000 रुपये गेलाय उन्हाळा कांदा, थोडा मीडियम साईज आहे, 2000 रुपये. काय भाव गेला दादा?
2168.
2168. कुठला आहे कांदा? शहा. 2168 रुपये गेलाय, मीडियम साईज आहे, 2168 रुपये. काय भाव गेला काका?
2140.
2140. कुठला आहे कांदा? धनगरवाडी. 2140 रुपये गेलाय, मीडियम साईज मध्ये, 2140 रुपये.
10 रुपये बरं काय?
काय भाव गेला दादा? दादा, काय भाव गेला?
तुम्हाला म्हणतो 10 रुपये द्या, तुम्ही जागू राहिले.
2132. कुठला आहे कांदा? निमगाव देवपूर. 2132 रुपये गेलाय, मीडियम साईज मध्ये, 2132 रुपये. दादा, काय भाव गेला? 2168. कुठला आहे कांदा? कोमलवाडी. 2168 रुपये गेलाय, मीडियम साईज मध्ये, 2168 रुपये. काय भाव गेला दादा? 1700. गोल्टी का? 1700 रुपये गेली गोल्टी, 1700 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? 1300. कुठली गोल्टी? बागलवाडी. 1300 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1300 रुपये.
बोला.
काय भाव गेली दादा गोल्टी?
1365.
1365. कुठली गोल्टी?
बागलवाडी.
बागलवाडी. 1365 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1365 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1300. कुठली गोल्टी? कुठली? पुतळवाडी. 1300 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1300 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? हम्म? काय भाव गेली? 1370. कुठली गोल्टी? कुठली? पांगरी. 1370 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1370 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1258. 1258 रुपये गेली गोल्टी, 1258 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1399. कुठली गोल्टी? शिंदेवाडी. 1399 रुपये गेली गोल्टी, 1399 रुपये.